राज्य सरकार याच्याबद्दल बोलतच नाही. उठसूट बाभळगाव, लातूर एवढंच. ही निवडणूक काही बाभळगावची नाही, ही निवडणूक काय अमित देशमुखांची नाही, ही निवडणूक सामान्य माणसाच्या प्रश्नांची आहे. आम्ही सामान्य माणसाचे प्रश्न मांडतोय. 10 वर्षामध्ये तुम्ही काय केलं हे सामान्य माणसाला सांगा. काँग्रेसवर किंवा माझ्यावर टिप्पणी करून सामान्य माणसाचे प्रश्न सुटणार नाही. काँग्रेसने काय केलं? आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांनी आपलं आयुष्य झिजवलं सामान्य माणसासाठी. काँग्रेसचे नेते महाराष्ट्राचा, मराठवाड्याचा, लातूरचा कायापालट त्यांनी केला. मला आठवत आहे, आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांची जेव्हा जेव्हा आमची भेट झाली, मग ती निलंग्याला असेल, लातूरला असेल, मंत्रालयात असेल, विधिमंडळात असेल.